सांगितल्याप्रमाणे आपण सर्वत्र महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचा धुराळा त्या ठिकाणी उडालेला आहे आणि आपल्याही कोपरगाव नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची समजली जाणारी ही नगरपालिकेची निवडणूक, तिचाही निवडणुकीचा धुराळा या निमित्ताने उडालेला आहे. परंतु आम्ही यावर्षी अनेक आपल्याला ज्ञात आहे की गेल्या 4 वर्ष ही नगरपालिकेची निवडणूक झालेली नव्हती. 4 वर्ष नगरपालिकेचा कारभार आमदार आशुतोष काळे आणि CO हे दोनच व्यक्ती त्या ठिकाणी कारभार करत होते. खरं तर एक पूर्ण टर्म या ठिकाणी नगरपालिकेची आमदार एकट्यानीच ठरावाला कुठलंही नगरसेवकांची मेजॉरिटीची गरज नव्हती, कुठलंही अडचण नव्हती. आमदारांनी सांगायचं आणि COंनी करायचं अशी एक हाती सत्ता, आमदारकी असेल, ZP panchayat समिती असेल, नगरपालिका असेल, अगदी गल्ली ते दिल्लीपर्यंत त्यांच्या हातात या ठिकाणी सत्ता असतानासुद्धा अतिशय हेरमोड या ठिकाणी कोपरगाववासियांचा झालेला आहे. निवडणुकीचा जरी धुराळा उठलेला असला तरी कोपरगावची धूळ गेल्या 5 वर्षापासून आहे तशीच रस्त्यावर आपल्याला दिसून येते. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे ज्यावेळेस कोणी युवक त्याच्यासाठी आंदोलन करू पाहू इच्छितं तर त्यांच्याच पार्टीचे काही गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते त्यांच्यावर त्या ठिकाणी धावून जाताना आपल्याला दिसतात, दडपशाही करताना दिसतात. म्हणून एकंदरीत जर बघितलं तर मागची जी टर्म होती नगर CO आणि आमदार यांची जी काय 4 वर्षाची टर्म होती किंवा ना 5 वर्षाची आधीच्याही त्यांच्या विचारांचे बरेच लोक त्या ठिकाणी होते, त्यामुळं त्यामध्ये कुठलेही काम कोपरगाववासियांचे त्या ठिकाणी झालेले नाही. अतिशय वाईट परिस्थिती रस्त्यांची कामांची झालेली आहे. पुढच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही या सगळ्यांवर भाष्य करूच, परंतु या नगरपालिकेमध्ये आम्ही अतिशय युवा चेहरा 40 ते 50% नवीन चेहरे देण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे आणि वेगवेगळ्या घटकातून प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा आपला या निमित्ताने प्रयत्न आहे. पार्लिमेंटरी बोर्डमध्ये देखील सर्व समाजातील वेगवेगळे घटकाचे सर्व लोक समाविष्ट करून आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनाच न्याय देण्याचा या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे. अतिशय उत्स्फूर्त सगळ्यांनी इंटरव्ह्यू दिलेले आहे आणि याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा विजय हा निश्चित होणार आहे. त्याची सुरुवात या इंटरव्ह्यूमधून आम्हाला जाणवलेली आहे. याचबरोबर जो काय कोपरगाव शहराचा वचननामा आहे त्या वचननामा बनवण्याची जबाबदारी आपल्याच शहरातील प्रसिद्ध व्यापारी आणि ज्यांना आत्ताच पुरस्कार प्राप्त झाला अशा नारायण शेठ अगरवाल यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही कमिटी बनवलेली आहे. त्यामध्ये इतरही लोक समाविष्ट करून सर्वच घटकातील सर्व सदस्यांना बरोबर घेऊन सगळ्यांचे मत जाणून घेऊन तळागाळातील माणसा ते वरपर्यंत सगळ्यांचं मत घेऊन असा सर्वसमावेशक एक जाहीरनामा या ठिकाणी बनवण्याचं आमचं या निमित्ताने निश्चित झालेलं आहे. कारण की आपण बघितलं तर एक हाती सत्ता देऊनसुद्धा कोपरगावमध्ये कुठलाही विकास त्या ठिकाणी आलेला नाही. आदरणीय कोल्हेताईंच्या कारकिर्दीमध्ये आमदार असताना एक दोनच वर्ष, दीड दोनच वर्ष नगरपालिकेची सत्ता त्या ठिकाणी त्यांच्या कारकिर्दीत लाभली, पण तेवढ्या दीड दोन वर्षामध्ये नगरपालिकेची नवीन इमारत असेल, बसस्टँड असेल, वाचनालय असेल, फायर फायटर सारखं महत्त्वाची बिल्डिंग किंवा त्याला लागणारी यंत्रसामग्री, कारण की आपल्याकडं माहिती की बऱ्यापैकी त्या ठिकाणी दाटीत लोकवस्ती आहे, कुठली जर घटना घडली तर फायर फायटर महत्त्वाची आहे. पोलीस स्टेशन शहर आणि ग्रामीण हे दोन वेगळे करून ताईंच्या कालखंडामध्ये आपण घेतले. असे एक ना अनेक त्या ठिकाणी पंचायत समितीची इमारत जे शहराच्या वैभवात भर टाकतील अशा इमारती आपण त्या ठिकाणी केल्या. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर मागच्या आमदारांची 5 वर्षाची टर्म आणि ही टर्म यामध्ये कुठलंही ठोस दृश्य स्वरूपाचं काम आपल्याला दिसून येत नाही. त्या उलट आपण जर बघितलं की ताईंच्या काळात ज्यावेळेस होतं त्यावेळेस 40 लाख 50 लाखाच्या ठेवी त्या ठिकाणी नगरपालिकेच्या होत्या, परंतु आज मितीला त्या 2-3 लाखावर त्या ठेवी आलेल्या आहे. आपल्याच पत्रकारांच्या माध्यमातून आलेल्या बातमीमध्ये जवळपास पालिकेची देणेदारी 21 कोटी झालेली आहे आणि त्या ठिकाणी 3 लाख फक्त शिल्लक आहे असं पेपरला आपल्याच एका वृत्तपत्रात मला वाचण्यात आलं. म्हणजे अशी ही भयानक परिस्थिती आपल्या शहरामध्ये आहे. जवळपास 72 किलोमीटरचे शहराचे सगळे अंतर्गत रस्ते जर आपण मोजले तर एवढा 70 किलोमीटरपर्यंत ते भरता आणि त्यावर गेल्या 4 वर्ष आमदार आशुतोष काळेंच्या कारकिर्दीमध्ये जो काय खर्च झालेला आहे तो जवळपास 20 ते 30 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेला आहे, काही कामं प्रस्तावित आहे. परंतु आपण जर हे 70 किलोमीटर काही गल्लीतले रस्ते सोडले तरी 30 लाखा ते 50 लाख रुपये किलोमीटरवर खर्च झाल्याचा आपल्याला अंदाजे आपण जर बघितलं तर असं दिसून येतं. आणि त्या प्रमाणात कुठलाही रस्ता त्या ठिकाणी खड्डेमुक्त अजून झालेला नाही. पेविंग ब्लॉकवर देखील काही कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेला आहे. परंतु आपण जेव्हा सविस्तर बिलांची तपासणी करतो त्यामध्ये असं लक्षात येतं की 11,000 ते 14,000 रुपये ब्रासप्रमाणे त्या ठिकाणी बिलं काढण्यात आलेले आहे. आपण देखील सुज्ञ नागरिक आहे, आपल्या माध्यमातून मी कोपरगावच्या सगळ्याच नागरिकांना विनंती करतो की आपण कुठल्याही पेवर ब्लॉक बसवणाऱ्या कंपनी असेल, एजन्सी असेल यांच्याशी चर्चा करा. 6,000 ते 7,000 रुपये ब्रास फिटिंगसहित त्या ठिकाणी आपल्याला पडतं. म्हणजे निम्मे पैसे जे काय 2-4 कोटी जे काय खर्च झालेले असतील त्याचे निम्मे पैसे हा कुठंतरी भ्रष्टाचाराचा वास या ठिकाणी येताना दिसतो आहे. आणि म्हणूनच स्वाभाविकदृष्ट्या हे पैसे कोणाचे बंगले बांधण्यात गेले का काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही. भूमिगत गटारीमध्ये देखील काही कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेले आहे. ज्या गटारींची लेवलची पाणी खाली आणि गटारी वरती झालेली आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात तुंबणं आणि डास आणि रोगराई त्याच्यामुळे पसरती आहे. त्या काही गटारी आपण पुढं पुढं जसं जाऊ तसं आम्ही त्या सविस्तर आपल्याला माहिती देऊ, पण त्या झाल्याच्या 6 महिन्यातच त्या ढासळलेल्या आहे. सामाजिक सभागृहाचे जवळपास काही कोटी रुपयाचे त्या ठिकाणी पत्र वाटण्यात आले. त्यामध्ये स्वामी समर्थ सभामंडप असल, न्हावी समाजाचा असल, सोनार समाजाचा असल, तेली समाजाचा असल, परीट समाजाचा असल, कुंभार समाजाचा असल, चर्मकार समाजाचा असल, मुस्लिम समाजाचा असल, नरहरी विठ्ठल समाजाचा असल, कार समाज, वरार समाज, इतरही काही असेल. परंतु आज ह्या बातमी आणि या फोटोला जवळपास वर्ष उलंडून गेलेलं आहे, परंतु कुठल्याही पद्धतीचा निधी बहुतांश लोकांना न मिळायचं या ठिकाणी
दोन समाज सोडून कोणालाच नाही.
आम्हाला माहिती मिळालेली आहे. 2 समाजाच्या व्यतिरिक्त इतर कोणालाच अद्यापही ते पैसे मिळालेले नाही. 3 सप्टेंबर 2023ची पोस्ट आहे, म्हणजे आज जवळपास 1 वर्ष उलटून गेला. स्वतःची आमदारकी काढून घेतली, मात्र सगळ्यांना दिशाभूल करून त्या ठिकाणी अद्याप तो निधी मिळालेला नाही. भूलथापांमध्ये त्या ठिकाणी सगळं राजकारण त्यांनी केलेलं आहे. रस्त्याचे देखील अनेक कामांची यादी माझ्याकडे आहे, ती मी आत्ता वाचून आपला वेळ घेत नाही. परंतु साई सिटी भामानगर असेल, पाण्याची टाकी ते काका कोयटे घरापर्यंत रस्ता अतिशय दयनीय झालेला आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे रस्ते ज्याच्यामध्ये खर्च झालेला आहे, परंतु त्याची निकृष्ट दर्जा त्या ठिकाणी आहे. एवढंच नव्हे तर पाणी पुरवठा योजना जी आपल्या दृष्टिकोनातून म्हणजे भूमिगत गटार, पेविंग ब्लॉक, डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण, सामाजिक सभागृह हे रस्ते तर अजिबात झालेले नाही. परंतु त्याचप्रमाणे आपला जो काय महत्त्वाचा प्रश्न आहे शहराचा पाणी प्रश्न, ज्याच्यावर 125 कोटी 150 कोटीचा गावगावा केला आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांना तिथं नेऊन ते दाखवण्यात आलं. आज मितीला आपण जर बघितलं तर जवळपास 4 वर्षात आमदारांच्या कारकिर्दीमध्ये जे काय नगरपालिकेचा कारभार चालला त्यामध्ये 19-20ला 71 दिवस पाणी मिळालं, 20-21ला 62 दिवस पाणी मिळालं, 21-22ला 61 दिवस पाणी मिळालं, 22-23ला 52 दिवस पाणी मिळालं, 23-24ला 74 दिवस पाणी मिळालं आणि 10 महिने उलटून गेलेले आहे 5 नंबर तळं होऊनसुद्धा आज अखेर 2025मध्ये 61 दिवस पाणी मिळालेलं आहे. अजून 2 महिन्याचा जरी हिशोब केला तर अजून 10-12 दिवस त्याच्यात ॲड होतील. म्हणजे 125 कोटी खर्च करूनसुद्धा जे काही दिवस 61, 71, 72, 74 ते दिवस मात्र आपले तेवढेच राहिलेले आहे. म्हणजे एका पद्धतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचा फायदा कुठलाही शहरवासियांना झालेला दिसत नाही, हे आकडे सांगताय. एवढंच नव्हे तर सामाजिक कार्यकर्ते संजय मंटाला यांनी जो काय प्रयत्न केला होता त्यांनी देखील त्याच्यावर मोठ्या प्रमाणात आक्षेप घेऊन की 2 वर्ष होऊन झाले तरी पण अद्याप ते पूर्ण झालेलं नाही. राजेश मंटाला, मी काय म्हटलं, संजय केलं का बरं, राजेश मंटाला. आणि आपण जर खर्च बघितला नगरपालिकेचा तर जवळपास 55 लाख रुपये या ठिकाणी पाणी पुरवठा खर्च वर्षाला होतो. म्हणजे 61 ते 75 दिवसाच्या पलीकडे पाणी दिलं जात नाही आणि एका दिवसाचा खर्च जवळपास 80 ते 1 लाखापर्यंत म्हणजे नगरपालिका त्या ठिकाणी कर्मचारी असतील, तुरटी, ब्लिचिंग पावडर, क्लोरीन, मेंटेनन्स याच्यावर त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येतो. आणि एक दिवससुद्धा त्या ठिकाणी पाणी शुद्धी द्यायचं झालं तर 1 लाखापर्यंत आपल्याला नगरपालिकेचा खर्च आपल्याला त्या ठिकाणी दिसून आल्याचं जाणवतं. एवढंच नव्हे तर त्या व्यतिरिक्त जे काय आरोग्य असेल, स्वच्छता असेल, याच्या खाली आत्तापर्यंत जो काही आरोग्य विभागाचा खर्च आहे म्हणजे तो दरवर्षी 19-20ला 5 कोटी 23 लाख रुपये खर्च झालेला आहे, 20-21ला 6 कोटी, 21-22ला 8 कोटी, 22-23ला 8 कोटी 50 लाखापर्यंत, 23-24ला 10 कोटीपर्यंत तो खर्च झाल्याचा दिसून येतो. सार्वजनिक शौचालयाची सफाई कैक लाखामध्ये त्या ठिकाणी आहे, परंतु जर आपण प्रत्यक्षात वस्तुस्थिती बघितली तर अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. सफाई कर्मचाऱ्यांचा पगार देखील जवळपास 3-4 कोटीपर्यंत त्या ठिकाणी वर्षाला होतो आहे आणि त्यांचे देखील प्रश्न अनुत्तरित आहे. घनकचरा व्यवस्थापनावर 2, 3, 3.5 कोटी त्या ठिकाणी खर्च होतो आहे. पावडर, फिनेल, कीटकनाशक, झाडू, पाट्या, फावडे, गमाले खरेदीसाठी कैक लाखो रुपये खर्च होत आहे आणि त्याच्यामुळं गाड्या खरेदी व दुरुस्ती असेल, टँकर, ट्रॉली, ॲपेरिक्षा रिपेरिंगसाठी असेल, औषध फवारणी असेल. आपल्याला आश्चर्य वाटेल, औषध फवारणीचा 50 लाखापर्यंत, 10 लाखापासून 50 लाखापर्यंत खर्च त्या ठिकाणी विविध वर्षांचं दिसून येतं आणि आपल्याला कुठंच त्या ठिकाणी खर्च झाल्याचं जाणवत नाही. एवढंच नव्हे तर मृत जनावरे उचलणे व विल्हेवाट लावण्याकरता 120 रुपये प्रति जनावरानुसार त्या ठिकाणी टेंडर दिलेले आहे आणि त्यांनी एका महिन्याचंच आम्ही आकडेवारी घेतली तर एका महिन्यात गाय वासरे 8 त्या ठिकाणी मृत जनावरांची विल्हेवाट लावली, गाढव 41 गाढवांची विल्हेवाट लावलेली आहे. आता हे नेमकी कुत्रे 71 आहे, डुक्कर 60 आहे, म्हणजे माहे फेब्रुवारी 23 अशा एका महिन्यामध्ये 180 मृत जनावरांची विल्हेवाट लावली आणि 21,000 रुपयाचं बिल त्या ठिकाणी काढलेलं आहे. 40 गाढवं नेमकी त्या ठिकाणी कोणते होते हा खरा शोध घेण्याचा या ठिकाणी गरज आहे. हे खरंच हे जर गाढवांची शोध घेतली तर आपल्याला कळेल की हे 4 पायाचे नाही तर 2 पायाचे गाढवं तुम्हाला आढळून येतील. कारण की त्याचं जर बिल बघितलं तर जवळपास एका महिन्यात जर आपण विचार केला 180 आणि जर 4 महिन्याचा हिशोब केला तर 5 ते 7 हजार जनावरं महिन्याला त्या ठिकाणी 4 वर्षाचा जर हिशोब केला आमदारांच्या कारकिर्दीमधला नगरपालिकेचा तर 5 ते 7 हजार जनावरं जवळपास त्या ठिकाणी मृत दाखवून विल्हेवाट लावलेली आहे.
मृत दाखल.
आणि हे काय मी हवेत बोलत नाही, हे नगरपालिकेचं या ठिकाणी बिल आहे. या बिलामध्ये स्पष्टपणे त्याचा उल्लेख आहे की किती रुपये, किती आहे, 31 लाख आहे का किती आहे, घनकचरा व्यवस्थापन प्रक्रिया आहे. याच्यामध्ये पुढं सविस्तर त्यांनी दिलेलं आहे की किती रुपये त्यामध्ये हे जनावरं विल्हेवाट लावण्याची दिलेली आहे.
नाही नाही, तो आरोग्याचा विषय हा.
वेगळे आरोग्यामध्ये आहे. याच्यामध्ये
हे जे काय सगळ्याचे बिल आहे.
एका महिन्याचं म्हणजे हे काय हवेत बोलत नाही, जवळपास 21,000 रुपये एका महिन्याचं बिल काढलेलं आहे. हे ते नगरपालिकेचा हा कागद आहे, याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की त्या पद्धतीचं त्यांनी बिल कसं काढलेलं आहे की किती किती प्रत्येक महिन्यामध्ये जानेवारी 23मध्ये किती काढले, हा आता त्याचाच हिशोब आहे. 180 जवळपास त्यांनी त्या ठिकाणी एकाच महिन्यामध्ये विल्हेवाट लावलेली आहे. म्हणजे कुठंतरी सपशेल त्या ठिकाणी फेल झालेल्या आहे. आणि आपल्याच वृत्तपत्रामध्ये या अशा बातम्या देखील आपल्याला एकीकडं झळकायला दिसतात की शहरात मूलभूत सुविधांचा अभाव आणि स्मार्ट सिटीचं स्वप्न अद्याप अपूर्ण आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी जनावरं रस्त्यावर आपल्याला फिरताना आजही त्या ठिकाणी सहजरित्या दिसून येत आहे. एवढंच नव्हे तर कायदा सुव्यवस्था देखील आपण जर विचार केला तर त्याच्याही बाबतीत आपण जर बघितलं तर असुरक्षित गेल्या काही वर्षांपासून शहरामध्ये वाटतं आहे. सामाजिक तेढ निर्माण होत आहे, सामाजिक ग्रंथ त्या ठिकाणी फाडले जातात, त्याचेही अद्याप कोणीही सूत्रधार पकडले गेलेले नाही. एवढंच नव्हे तर आपण बघितलं 2-3 वर्षापूर्वी रेशन घोटाळा जे कोणी उघड करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर दिवसाढवळ्या गोळीबार त्या ठिकाणी झाला. ज्यांच्यावर गोळीबार झाला त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये असताना त्या ठिकाणी आमदार महोदयांच्या PAचं नाम उल्लेख त्या ठिकाणी केल्याचे व्हिडिओ आपल्या सगळ्यांसमोर आहे. ते झाल्यावर सुद्धा समज न देता संबंधित PA त्याच पद्धतीने कामकाज करत राहिले. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार टक्केवारी घेतल्याचे आरोप अनेकांनी वेळोवेळी केलेले आहे. त्याचाच प्रचिती म्हणून काही दिवसांपूर्वी नवरात्रीमध्ये त्या ठिकाणी अक्षरशः दगडफेक झाली, पोलिसांना मारण्याचा प्रयत्न झाला. अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्या स्वीय सहाय्यकांकडं, आमदारांच्या स्वीय सहाय्यकांवर दाखल झाले. एक महिनाभर त्या ठिकाणी फरार होते. त्याच्यानंतर आज मितीला आमदारांचे स्वीय सहाय्यक कुठं आहे विचारलं तर त्याचं उत्तर येईल जेलमध्ये आहे. ज्या स्वीय सहाय्यकांच्या मारामारीमुळं, घटनेमुळं त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी जुन्या गंगेमध्ये नवरात्रीमध्ये दर्शनाला जायच्या, त्या भीतीपोटी त्या ठिकाणून दर्शनाला जाता आलं नाही. असं शहराचं वातावरण दूषित करून जनतेला वेठीस धरण्याचं काम गेल्या 4 वर्षामध्ये आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या बगलबच्चे आणि त्यांच्या नेतृत्वात कामकाज चालू असलेलं नगरपालिकेत झालेलं आहे. खरं पाहिलं तर इतका मोकळीक दुसरे कोणालाही नव्हती की 4 वर्ष फक्त सीओ आणि आमदार, आणि ते पण सत्तेत असलेले आमदार, आणि त्यामुळं सपशेल नगरपालिकेची फसवणूक, शहराची फसवणूक, 5 नंबर तळं करूनसुद्धा 61 ते 72 दिवसच पाणी ऑन रेकॉर्ड आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे.
365 दिवसापैकी.
ते 365 दिवसापैकी पाणीपट्टी मात्र सगळी संपूर्ण दिवसाची घेतली जाते. आताच मगाशी नारायण शेठ अगरवालांनी आमच्यासमोर प्रस्ताव मांडला की आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये जेवढे दिवस पाणी देऊ तेवढ्याच दिवसाची पाणीपट्टी आकारली पाहिजे, असाही विचार आपण सकारात्मक केला पाहिजे. परंतु आर्थिक गाडा देखील बिघडलेला आहे. नगरपालिकेचे सीओ यांचं प्रमोशन झालेलं आहे आणि प्रमोशन झालेलं असतानाही प्रमोशन न घेता ते इथं थांबलेले आहे. हा देखील खरं तर खऱ्या अर्थाने संशोधनाचा भाग आहे असं मी समजतो, कारण की एखादा DYSP SP झाला तो निश्चितपणाने तो SP म्हणून त्या ठिकाणी रुजू होत असतो. परंतु कुठंतरी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने हे सगळे कागदपत्र आम्ही अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी मागणी करतो आहे, परंतु मिळत नाही आहे आणि हे दडपण्याचा सुद्धा प्रयत्न होतो आहे का काय अशी शंका आम्हाला या निमित्ताने वाटते आहे. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आमदार आशुतोष काळे हे सपशेल फेल झालेले आहे. स्वीय सहाय्यकांपासनं रस्त्याचे दुरावस्था, आरोग्याची व्यवस्था, कायदा सुव्यवस्था, पाणी प्रश्न, बेरोजगारी ही मोठ्या प्रमाणात फोफावलेली आहे. त्यामुळं कोपरगावची सुज्ञ जनता ही त्यांना यावेळेस नाकारणार आहे. आम्ही देखील पूर्ण ताकदीनिशी आमच्या सहकारी मित्र पक्षांबरोबर या निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि हे जे काय प्रलंबित प्रश्न आहे शाश्वतरित्या एक कोपरगावचा नावलौकिक वैभव करण्याच्या दृष्टिकोनातून अनेक उपाययोजना आम्ही त्या ठिकाणी महिला भगिनी असतील, इतर आमचे घटक असतील त्यांच्यासाठी घेऊन येणार आहे. हे एवढंच या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना सांगतो आणि कोपरगाववासियांना आवाहन करतो की आपण जागे व्हा आणि यावेळेस परिवर्तनासाठी सज्ज व्हा आणि आपल्या सगळ्यांची साथ आम्हाला मिळाली हीच अपेक्षा करतो. आम्ही सर्वच मित्रपक्षांमध्ये चर्चा करतो आहे. RPI आहे, शिवसेना आहे, आमचे काही स्थानिक आघाडी वेळोवेळी आम्ही पूर्वी केलेल्या आहे. त्या आघाडीचे जे आमचे घटक पक्षातले काही सदस्य आहे त्यांचाही विचार आम्ही घेतो आहे. जे शहर विकासासाठी त्या ठिकाणी आमच्याशी आमच्या मताशी सहमत ठेवता अशा सगळ्या विचारांच्या लोकांना आम्ही सहभाग करून प्रवाहात घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
भैया, पक्ष चिन्हावर का आघाडी वेगळी
आता ज्यावेळेस आघाडी युती करतो सगळ्यांचं मत घेऊन जे काय अंतिम निर्णय येईल त्याच्यावर आम्ही निर्णय घेणार आहोत.
काही प्रश्न अजून कोणाचे? सिटी जी काय आपल्या कोपरगाव लगत जाहीर झाली होती शिर्डी कोपरगावच्या मध्ये, ती श्रेय जाईल या भीतीने त्या ठिकाणी तिला विरोध करण्यात आला आणि जवळपास 20-25 हजार रोजगार त्या ठिकाणी डायरेक्ट इनडायरेक्ट आपल्या तालुक्यातील युवकांचे गेलेले आहे. याचं महापाप हे आमदारांनी केलेलं आहे, हे कधीच त्यांना पुसता येणार नाही. जे काय पाणी 2005चा समान न्याय पाणी वाटपाचा पाप आजपर्यंत ते आपल्याला भोगावं लागतं आहे, बाजारपेठेवर त्याचा परिणाम होतो आहे. तशा स्वरूपाचं हे मोठं पाप खरं तर या ठिकाणी आमदार महोदयांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. नंतरच्या काळात आम्ही सह्यांची मोहीम करून MIDCला त्या ठिकाणी सोनेवाडीला मंजूर झाली, परंतु त्यात देखील आपल्याला आपल्या स्थानिक रोजगार मिळावं यासाठी देखील कुठलाही प्रयत्न त्या ठिकाणी केल्याचं दिसून येत नाही. त्याच्यामुळे याचं देखील मोठं पाप आमदारांवर आहे. सपशेल त्यांच्या जबाबदारीमध्ये ते फेल झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.